अजित पवारांच्या सूचनेनंतर खडकवासला धरणातून 45,000 क्युसेकने विसर्ग सुरू, नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना. पुण्यात मुसळधार पाऊस, मुठा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे नदीकाठच्या 500 जणांचं स्थलांतर. एकतानगरसह पुण्यातील खिलारे वस्ती पाण्याखाली. पुण्यातील धोकादायक पूररेषेच्या आतील नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे Pune प्रशासनाला आदेश. स्थलांतरित नागरिकांना मूलभूत सोयीसुविधा पुरवण्याच्याही सूचना. राज ठाकरेंकडून पुण्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी. पाहणी दरम्यान राज ठाकरेंचा नागरिकांशी संवाद. मुख्यमंत्र्यांनी प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिल्याची राज ठाकरेंची माहिती. Nashik मध्ये पावसाचा जोर कायम. रामकुंड परिसरातील पाणी पातळीत वाढ. रामकुंडावरील लहान मोठी मंदिरं पाण्याखाली. नागरिकांना स्थलांतरित होण्याच्या सूचना. पावसाचा जोर पाहता मुंबईहून 30 जणांचं SDRF पथक Nashik आत दाखल होणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज रात्री दिल्लीमध्ये जाणार असल्याची माहिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीत अमित शहांची भेट घेणार. मनोज जरांगे आणि भाजपामधील संघर्ष शिगेला. भाजपाचे सर्व आमदार पाडणार, मनोज जरांगेंचं आव्हान. तर मराठवाड्यामध्ये येऊन जरांगेंचा समाचार घेणार, नारायण राणेंचा इशारा. वंचितच्या प्रकाश आंबेडकरांचं खळबळजनक वक्तव्य. ओबीसींनी कुणबी मराठा उमेदवाराला सोडून ओबीसी उमेदवारालाच मतं द्या, आंबेडकरांच्या वक्तव्याने वाद होण्याची चिन्ह. Amravati त पुन्हा एकदा कडू विरुद्ध राणा संघर्ष. अचलपूर मतदारसंघातील फिनले मिलवरून खडाजंगी. राडा झाल्याने काही काळ तणावाचं वातावरण. वरुण सरदेसाईंनी काँग्रेसच्या बैठकीला उपस्थिती लावल्याने चर्चांना उधाण. सरदेसाई वांद्रेतून लढण्यासाठी उत्सुक. काँग्रेसच्या तिकिटावर लढणार का याकडे लक्ष. Nashik दिंडोरी रोडवरती भीषण अपघात. कार आणि बसची समोरासमोर धडक. धडक होताच दोन्ही वाहनांनी घेतला पेट. यामध्ये बस आणि कार जळून खाक.